Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. गणपती बाप्पा मोरया. शुक्रवार पेठेतील संतोषी मोतीलाल परदेशी परिवाराने यंदा गणेशोत्सव साकारलेला देखावा विशेष आकर्षणाचा ठरत आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जयंतीनिमित्त हा देखावा वारी या वारकरी संप्रदायाच्या अखंड परंपरेवर आधारित असून महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवाला अनोखा उजाळा देतो. पंढरपूर वारीतून प्रकट होणारे भक्तिभाव, संत परंपरेचे महत्त्व आणि सामूहिक ऐक्य यांचे दर्शन घडविणारा हा देखावा भक्तांच्या मनात अध्यात्माची नवीन जागृती करतो. संस्कृती व अध्यात्माचे सुंदर मिश्रण असलेला हा उपक्रम पाहण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. परदेशी परिवाराने घेतलेली मेहनत खऱ्या अर्थाने सार्थक झाल्याचे नागरिकांनी व्यक्त केले असून ज्ञानेश्वरी वारकरी परंपरेचा हा संदेश समाजात अधिक रुळवावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. अशी माहिती सागर बोधगिरे यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.